एका वेळची गोष्ट आहे. भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह एका गावात उपदेश देण्यासाठी आले होते. त्यांच्या शांत आणि संयमित वागणुकीमुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होत होते. पण त्या गावात एक माणूस होता जो बुद्धांवर विश्वास ठेवत नसे. तो म्हणे, हे फसवे लोक आहेत, लोकांना आपला धर्म सोडायला लावतात. एक दिवस तो बुद्धांच्या जवळ गेला आणि खूप रागाने त्यांना शिवीगाळ करू लागला. तो ओरडला, तू लोकांना भुलवत आहेस, तू खोटं शिकवतोस. बुद्ध मात्र अगदी शांत होते. ते काहीच न बोलता त्याच्याकडे बघत राहिले. शेवटी तो माणूस थकल्यावर बुद्ध म्हणाले, बंधू, जर कोणी एखाद्याला एखादी वस्तू देतो पण ती वस्तू दुसऱ्याने स्वीकारली नाही, तर ती वस्तू कुणाकडे राहते? त्या माणसाने उत्तर दिलं, ज्याने ती वस्तू दिली त्याच्याकडे. बुद्ध शांतपणे म्हणाले, तुम्ही मला राग, अपमान आणि शिवीगाळ केली, पण मी ती स्वीकारली नाही. ती तुमच्याकडेच परत गेली आहे. हे ऐकून तो माणूस लाजला आणि बुद्धांच्या चरणी पडून क्षमा मागू लागला. नैतिक रागावर संयम हीच खरी शांतता आहे, किंवा वाईटाची प्रतिक्रिया न देता शांत राहिल्यासच खरा आत्मसन्मान टिकतो.